Police त्यांना एवढी व्हीआयपी ट्रीटमेंट दिल्यासारखं एवढं सुरक्षा पुरवतीये आणि आम्ही आरोपी नसताना आम्हाला उभं केलं इथे.
आणि आम्ही आरोपी नसताना आम्हाला आरोपीची सुरक्षा
आम्ही केवळ आरोपी बघायला आलेलो आहोत की नेमका काय विषय आहे इथे, काय घडतंय.
फक्त एवढं आरोपीच्या सुरक्षेसाठी आम्हाला इथून बाजूला काढत आहेत. कशासाठी? आमची सुरक्षा आरोपीला आमच्या ताब्यात द्या, आम्ही बघू काय करायचं. आम्ही आता फक्त आरोपींना बघण्यासाठी नाही तर निषेध करण्यासाठी आमच्या हातात कुठल्याही प्रकारचं साधन नाहीये.
तुम्ही आम्हाला पकडू नका. तुम्ही पकडू नका, पकडू नका आम्हाला.
स्वारगेट अत्याचार प्रकरणातील आरोपी दत्ता गाडे याला पोलिसांकडून अटक करण्यात आलेली आहे आणि त्यानंतर आज त्याला जिल्हा सत्र न्यायालयामध्ये दाखल करण्यात येणार आहे. या ठिकाणी आपण पाहतोय की त्याला या ठिकाणी आणण्याची व्यवस्था या ठिकाणी केली जाते. पोलिसांकडनं जिल्हा सत्र न्यायालयाच्या परिसरामध्ये बॅरिगेटिंग जे आहे ते केलं जाते आणि पोलिसांचा मोठा बंदोबस्त या ठिकाणी आपल्याला लावल्याचं पाहायला मिळत आहे. खरं तर सव्वीस वर्षीय तरुणीवरती बलात्कार केल्यानंतर त्याला जवळपास बहात्तर तासानंतर पोलिसांनी शिरूर या गावातून उचललेलं आहे आणि आता त्यालाच या जिल्हा सत्र न्यायालयामध्ये हजर करण्यात येत आहे. त्याच्यावरती कुठलाही हल्ला जो आहे तो होऊ नये, खरं तर त्याच्या विरोधामध्ये गेल्या दोन दिवसांपासून संपूर्ण राज्यभरातून तीव्र प्रतिसाद पडसाद जे आहेत ते उमटताना पाहायला मिळत मिळत होते. एकूणच स्वारगेट परिसरामध्ये देखील मोठ्या संख्येने या ठिकाणी आंदोलन झाले होते. त्यामुळे देखील आता कुठेतरी त्याच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी पोलिसांकडनं बॅरिगेटिंग केलं जाते आणि त्यामुळे या ठिकाणी आता पोलिसांचा बंदोबस्त देखील वाढवण्यात आलेला आहे.
ए, ए, ए.
इकडे येतील ना ते.
गेले सगळे.
ऑलरेडी तुम्ही सुरक्षा दिलेली आहे आरोपीला, तुम्ही आरोपीला तुम्ही सुरक्षा दिलेली आहे.
या प्लीज, याच्यात अडथळा येतो विनाकारण काम.
आम्ही काही अडथळा केलेला नाहीये.
प्लीज या. चला मॅडम, चला.
आम्ही आमच्या भगिनीच्या हक्कासाठी इथं उभं राहिलेलो आहोत.
त्याच्यासाठी आपण आहोत. आम्ही आम्ही त्याच्यासाठी कशासाठी आलो होतो?
आम्ही काहीही वेगळं करत नाहीये. तो हे असले आरोपी आहेत ना, हे असले नालायक आरोपी आहेत, यांना असे सुरक्षा एवढी ताकद मिळते ना, म्हणून यांचे गुन्हे करण्याची ताकद वाढलेली आहे.
प्रोटेक्ट करणार आहे का आरोपींना? तुम्हाला आले सुद्धा इथं आम्हाला बंदी करायला लागले का?
पोलीस त्यांना एवढी व्हीआयपी ट्रीटमेंट दिल्यासारखं एवढं सुरक्षा पुरवतीये आणि आम्ही आरोपी नसताना आम्हाला उभं केलं इथे.
आणि आम्ही आरोपी नसताना आम्हाला आम्ही आरोपीची सुरक्षा महत्वाची आहे.
पोलीस हाकलून देतात आम्हाला.
आरोपीची सुरक्षा महत्वाची आहे.
आम्ही केवळ आरोपी बघायला आलेलो आहोत की नेमका काय विषय आहे इथे, काय घडतंय.
फक्त एवढं आरोपीची सुरक्षा महत्वाची आहे, महिलांची सुरक्षा महत्वाची नाहीये.
बाकी आमचा काही विषय नाही इथे. तरी सुद्धा आम्हाला बाहेर काढतायत. काय कारण तरी एवढी लोक उभी राहिली तिकडे, एवढी लोक तिकडे उभी राहिलेली आहेत, तरी सुद्धा काही करत नाहीये.
आम्ही इथून हलणार नाहीये. आम्ही आज आरोपीला आज आरोपीला
असतं का?
तर आरोपीची सुरक्षा आहे ना महत्वाची.
हे योग्य नाहीये.
आरोपीच्या सुरक्षेसाठी आम्हाला इथून बाजूला काढत आहेत.
हम यहाँ पे देखने के लिए आए कि यहाँ की कंडीशन क्या है, पर उनको लग रहा है कि हम कुछ करेंगे.
कशासाठी? आमची सुरक्षा, आमच्या सुरक्षेचं काय?
हम क्यों कुछ करेंगे? जो आरोपी है उसको तो वीआईपी ट्रीटमेंट. आम्ही काय
काही कारण नाहीये, काहीही कारण नाहीये.
आम्हाला पोलीस इथनं हकलतात, पोलीस आम्हाला पोलीस स्टेशनला नेतात, पण काहीच कारण नाहीये.
कसं घेत आहेत?
आम्ही ते शांतपणे उभे आहोत. आरो- आरोपीला ऑलरेडी इतका बंदोबस्त दिलेला आहे.
कशासाठी? कशासाठी?
आरोपीला प्रचंड बंदोबस्त दिलेला आहे.
कशासाठी?
आरोपीला प्रचंड बंदोबस्त दिलेला आहे. त्याला व्हीआयपी ट्रीटमेंट दिल्यासारखं घेऊन चाललेले आहेत.
आरोपीला आरोपीच्या सुरक्षेसाठी आरोपीच्या सुरक्षेसाठी आम्हाला इथून हकललं जात आहे.
हे योग्य नाहीये. आम्हाला अशा पद्धतीने तुम्ही नेऊ शकत नाही.
आरोपीच्या सुरक्षेसाठी आम्हाला इथून हकललं जात आहे.
नाही, पण पण काय मागणी काय आरोपीला?
मागणी काही नाही. आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि आरोपीला बघण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत. तर आरोपीच्या सुरक्षेसाठी तुम्हाला आम्ही पोलीस स्टेशनला घेऊन जातात, हे पोलिसांचं उत्तर मिळत आहे. मग आमच्या महिलांच्या सुरक्षेचं काय? आमच्या महिलांच्या सुरक्षेचं काय? जर दिवसाढवळ्या आमच्या भगिनीवरती हात उचलला जात असेल तर
एकदा तुम्ही
तुम्हाला सुरक्षित वाटतं का पुण्यात?
तर त्याचा निषेध अजिबात नाही.
सुरक्षित वाटतं?
आता ज्या पद्धतीने ते म्हणतायत की आरोपीच्या सुरक्षेचा प्रश्न आहे, तुम्हाला आमच्यासोबत पोलीस स्टेशनला यावं लागेल.
महिला शक्ती काय आहे ती एकदा महिला पण ही महिला अंगावर जाईल ना तेव्हा त्याला कळेल.
आरोपीची आरोपीची सुरक्षा के लिए पोलीस स्टेशन आरोपी को जनता में
सोपं नाहीये महिलांवरती अत्याचार
तुम्ही काय मागणी?
छोड़ो.
आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी.
अतिशय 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 घाणेरड्या प्रकारे आपल्याला इथून ढकलून देण्यात येत आहे. अतिशय अतिशय गलिच्छ प्रकारे या गोष्टीला
आम्हाला पुन्हा सुरक्षित वाटत नाही. सकाळी सहाला घराच्या बाहेर पडलं तरी असं वाटतं की आमच्या बाबतीत काहीतरी वाईट घडेल.
आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी, कुठली शिक्षा व्हावी?
नक्कीच नक्कीच फाशीची शिक्षा झाली पाहिजे.
आम्ही इथेच थांबणार.
फाशीची शिक्षा झाली पाहिजे.
तुम्ही काय जमला होता?
आम्ही आरोप
आम्ही यासाठी इथे जमलेलो आहोत की हा आरोपी तुम्ही आमच्या ताब्यात द्या, मग आम्ही त्यांना सांगू आणि त्यांना दाखवू की महिला शक्ती काय असते.
आणि आणि एक लक्षात,
तुम्ही महिलांवरती अत्याचार करणार, तुम्ही महिलांवरती अत्याचार करणार आणि पोलीस
आरोपीला आरोपीला आमच्या ताब्यात द्या, आम्ही बघू काय करायचं. आम्ही आता फक्त आरोपीला बघण्यासाठी नाही तर निषेध करण्यासाठी. आमच्या हातात कुठल्याही प्रकारचं साधन नाहीये निषेधाचं.
जाऊ शकते कायद्याच्या चौकटीत.
हा? अतिशय चुकीच्या पद्धतीने, अतिशय चुकीच्या पद्धतीने, अतिशय चुकीच्या पद्धतीने.
इथं महिला असुरक्षित आहेत. इथं महिला असुरक्षित आहेत. आम्ही आमच्या महिलांवरती रोज अनैतिक अत्याचार होतात. अशा पद्धतीने अशा पद्धतीने तुम्ही आम्हाला ताब्यात घेऊ शकत नाही.
काय काय मागणी, क्या मागणी है आपकी?
तुम्ही अशा पद्धतीने आम्हाला अजिबात बळजबरी करू शकत नाही. या पद्धतीने तुम्ही आम्हाला पकडू नका. तुम्ही पकडू नका, पकडू नका आम्हाला. नाही आहोत. अशा पद्धतीने जी दडपशाही सरकार करत आहे हे चुकीचं आहे. आमच्या महिलांना ताब्यात घेतलेलं आहे.
हुकुमशाही पद्धतीने आम्हाला पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे.
हे नाहीये, नाहीये. आम्ही आरोपी नाही आहोत.
आम्ही आरोपीला चालू होता.
आम्हाला का नेलंय? या सरकारचा निषेध आहे.
एकूणच आपण पाहिलं तर या ठिकाणी ज्या महिला आक्रमक झाल्या होत्या त्यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. पुणे पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. या ठिकाणी स्वारगेटच्या अ, अत्याचारातील आरोपी दत्ता गाडे याला थोड्याच वेळात या ठिकाणी जिल्हा सत्र न्यायालयामध्ये हजर केलं जाणार आहे आणि एकूणच सगळ्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी बॅरिगेटिंग केलेलं आहे.
ते अ, इथे आंदोलन करण्यासाठी आले होते. का काही वेळापासून तर या परिसरात अ, असा ऐकला जाते की ये जा केला होता आणि त्याच्या लक्षात आपणे आला की इथे थांबला आहे आणि ते आंदोलन करण्याची तयारीमध्ये आहे आणि कोर्टाचे इमिडिएटली मेन गेटवर आहे आणि पब्लिक रस्ता आहे. अडथळा निर्माण होऊ नये, कायदा व सुव्यवस्थेचा कुठलाही प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून खबरदारी आम्ही घेतली आहे आणि प्रिव्हेंटिव्ह ऍक्शन करण्यात आलेला आहे आणि त्यांना ताब्यात घेतलं.
सर, सगळ्यांच्या उद्विग्न प्रतिक्रिया बघायला मिळतात. जे कृत्य केलं त्याच्या विरोधात उद्विग्न प्रतिक्रिया ज्या बघायला मिळतात, फाशीची
आपण एक जण विचारा,
कोर्टामध्ये पोलिसांनी काय खबरदारी घेतली आहे?
कोर्टाचा आम्ही बंदोबस्त लावण्यात आलेला आहे आणि खबरदारी घेतली जाईल.
आता आता ज्या महिलांना ताब्यात घेतलं गेलं त्याचं कारण तुम्ही सांगितलं, पण आता काय इथे खबरदारी घेणं गरजेचं वाटतं? काय आवाहन काय आवाहन कराल?
आता इथे इथे आव्हान तीच आहे की हा एक पब्लिक रस्ता आहे, कोर्ट प्रिमायसेस आहे, त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं आंदोलन करू नये आणि शांतपणे जे कायद्याचं काम आहे ते नागरिकांनी एवढी काळजी घेतली पाहिजे, ते शांतपणे झाला पाहिजे. Thank you.
ठिकाणी संदीप गिल यांच्याकडनं सांगण्यात आलं की कायदा आणि सुव्यवस्थेचा कुठलाही प्रश्न निर्माण होऊ नये त्यासाठी या ठिकाणी पोलिसांकडनं बॅरिगेटिंग करण्यात आलेलं आहे. याशिवाय पोलिसांचा बंदोबस्त देखील वाढवण्यात आलेला आहे. आपण पलीकडच्या बाजूस पाहिलं तर या ठिकाणी पोलिसांचा एक मोठा पथकच या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे आणि कधी पण या ठिकाणी आरोपी दत्ता गाडे जो आहे तो त्याला कोर्टामध्ये हजर केलं जाणार आहे आणि अशी सध्याची आता परिस्थिती आहे. महिलांना आता ताब्यात घेण्यात आलेलं आहे.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.